आज फार वाईट वाटतंय, अयोध्येमध्ये लालकृष्ण आडवाणी दिसत नाही. प्रचंड वेदना होत आहेत. मन असं अस्ताव्यस्त झालंय की मनाला मी रोखू शकत नाही की ज्या माणसाने एका पक्षासाठी, एका विचारधारेसाठी, एका रामासाठी आयुष्य झिजवलं. पक्ष मोठा झाला पाहिजे, विचार मोठे झाले पाहिजेत, विचार लोकांपर्यंत पोहोचले पाहिजेत. देशभर यात्रा काढल्या, कुणी अडवल्या, कुणी सन्मान केलं, खूप संघर्ष केला. ते आडवाणी साहेब मला आज अयोध्येमध्ये दिसले नाहीत, नाही येऊ दिलं. व्यवस्था फार डेंजर आहे साहेब. ज्यांनी संघर्ष केलाय त्याचा कोणत्याही विचारधारेमध्ये कधीच सन्मान होत नाही. रिस्पेक्ट तर सोडा, सन्मानाच्या तर गोष्टी लय लांब राहिल्या. सन्मानपूर्वक बोललं आणि वागवलं जात नाही, हे फार वाईट आहे. पाचशे वर्षानंतर रामलल्ला त्या अयोध्येच्या मंदिरामध्ये आज विराजमान झाले. माझी नजर सगळ्या लोकांवर सारखी खिळून होती, कुठंतरी मला कोपऱ्यात तरी आडवाणी साहेब दिसतील. आपले लालकृष्ण आडवाणी माजी उपपंतप्रधान होते वाजपेयीच्या काळामध्ये. एक पोलादी पुरुष म्हणून त्यांच्याकडे पाहिलं तर हे सतत लढत राहणारा माणूस, रामराज्य आणण्यासाठी, खरं तर भाजपची सत्ता आणण्यासाठी, परंतु नावाचा वापर रामाच्या निमित्ताने केला आणि राज्य आणण्याचा संकल्प केला होता. बाकी काही जाऊ द्या, सत्ता आलेली आहे, सत्तेचा उपभोग घेतला जात आहे, लोकांची कामं सुद्धा होत असतील नसतील. आर एस एस ला माहिती आहे आपल्या विचाराचं राज्य आलेलं आहे, भाजपला माहिती आहे आपण आर एस एसच्या विचारांची सत्ता या देशामध्ये भाजपच्या रूपाने आणलेली आहे. या सगळ्यांचा जगातील सगळ्यात मोठा मसीहा प्रधानमंत्री महोदय सत्तेवर आहेत. पण ज्यांनी या सगळ्यांना लहानाचं मोठं केलं राजकीय दृष्ट्या, तर ते ग्रेट लीडर लालकृष्ण आडवाणी अयोध्येला का दिसत नाही, दिसले नाहीत, का बोलवलं नाही? साहेब, कारण जर ऐकलं तुम्ही तर तुम्हाला धक्का बसेल. म्हणजे लालकृष्ण आडवाणी साहेब अयोध्यामध्ये रामलल्लाच्या या मंदिराच्या प्राण प्रतिष्ठेला का आले नाहीत? मला असं वाटतं येऊ दिले नाहीत. कारण फार क्षुल्लक आहे, ते तुम्ही पुढे समजून घ्या.
आणि कारण ऐकल्यानंतर तुम्हाला धक्का याच्यासाठी बसेल, फक्त स्वतःच ब्रँडिंग करायचंय, दुसऱ्याचं काय नाही. मी मी आणि मीच हा जो अहमपणा आहे तो फार भयानक आहे आणि त्याच्यासाठी कदाचित अडवाणी साहेबांना अयोध्येला येऊ दिलं नाही. याच विषयावर आपल्याला चर्चा करायची. मित्रांनो, जय जिजाऊ सर्वांना. आज या राम मंदिराच्या प्राण प्रतिष्ठा ऐतिहासिक सोहळ्याच्या निमित्तानं सर्वांना सप्रेम जय जिजाऊ आणि रामराम सुद्धा. सर्वांचं स्वागत. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अडवाणी साहेबांना येऊ दिलेलं नाही अयोध्येमध्ये, हे विसरायचं नाही. पाणी तापू द्या याच्यासाठी विषय गरम आहे आणि प्रत्येक विषय हा शेवटपर्यंत आपल्याला चर्चा करायची. सगळ्यात महत्वाची दुसरी गोष्ट, राष्ट्रपती महोदयांना त्या ठिकाणी बोलवलेलं गेलं नाही, कारण काय शोधलं पाहिजे. म्हणून जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, कारण तुम्ही फॉलो केल्याशिवाय, सबस्क्राईब केल्याशिवाय आपण कनेक्ट राहणार नाही. मग ते युट्यूब असेल किंवा फेसबुक असेल, आपण कनेक्ट राहिलं पाहिजे. मित्रांनो, चर्चा करतोय मी अयोध्येच्या राम मंदिराच्या संदर्भात. लहानपणी तुम्ही अडवाणी साहेबांनी देशभर काढलेली रथयात्रा गावागावात पाहिली असेल, कुठंतरी पाहिली असेल, नाही कुठं पाहायला मिळाली तर तुम्ही पेपरमध्ये वाचले असेल किंवा टीव्हीवर पाहिले असेल. त्यावेळेस दूरदर्शनच्या बातम्या होत्या. ही असं महाग लागणारी चॅनल्स त्यावेळेस नव्हती, पुढं पुढं करणारी, जाहिरातीसाठी खोटं नाटं सांगणारी अजिबात नव्हती. दूरदर्शनवर त्यावेळेस दिसायचं ते लालकृष्ण अडवाणी रामाची रथयात्रा घेऊन देशभर राम मंदिर झालंच पाहिजे आणि लिहिलेलं असायचं मोठं, इकडं राम प्रभू रामचंद्रांचा फोटो, इकडं वाजपेयी साहेबांचा, अडवाणी साहेबांचा फोटो, आणि देशभर फिरायचे ते. राम मंदिर वही बनाएंगे, राम मंदिर वही बनाएंगे म्हणायचे. त्यांचं ते भाषण आणि ते सगळ्या सभा ऐकून सगळे असे चवताळून उठायचे की झालंच पाहिजे. आणि कित्येक लोकांनी संघर्ष केला. हे आता आपण आकडेवारी सुद्धा नाही ठरवू शकत, एवढी मोठी आकडेवारी. सदुसष्ट हजार आमची राम मंदिराच्या त्या बाबरी मस्जिद प्रकरणापासून लोक संघर्षात म्हणजे हुतात्मा झाली असं बरेच जण सांगतात. हा इतिहास आहे. आज त्यांना आनंद वाटत असेल, त्यांच्या कुटुंबाच्या चेहऱ्यावरचा आनंद फार महत्वाचा आहे, पण त्यांचं सुद्धा स्मरण केलं पाहिजे. आज बघितलं तिथं अयोध्येच्या त्या मंदिरांच्या प्रांगणामध्ये केंद्र सरकारमधले नेते पाहिले, खासदार पाहिले, मंत्री पाहिले, उत्तर प्रदेशमधले मुख्यमंत्री आणि त्यांचे सगळे मंत्रिमंडळातले सहकारी असतील, नेते तर होतेच होते, अभिनेते सुद्धा, अभिनेत्र्या सुद्धा होत्या, हिरो हिरोईन्स म्हणल्यावर बघणारी ईडी जनता सुद्धा होती, हे सगळे होते. परंतु त्याच्यामध्ये लालकृष्ण आडवाणी साहेबांचा चेहरा कुठंच दिसत नव्हता. बरेच जणांना त्यांच्या सहकाऱ्यांना सुद्धा त्यांची आठवण येत असेल, पण ते बोलून दाखवू शकत नाही, हे त्यांचं दुर्दैव आहे. त्याच्या पुढे जाऊन मी कारण शोधण्याचा प्रयत्न केला, का आडवाणी साहेब आले नाही? आता वाजपेयी साहेब तर नाही आहेत आपल्या, पण त्यांचे सहकारी आडवाणी साहेब आहेत, का आले नसतील? साहेब साधं क्षुल्लक कारण सांगितलंय. आडवाणी साहेब न येण्याचं क्षुल्लक कारण काय माहितीये का? की उत्तर प्रदेशमध्ये जास्त थंडी आहे म्हणून त्यांना येऊ दिलं गेलं नाही, तब्येतीच्या कारणास्तव, थंडीमुळं. अरे ज्या प्राणप्रतिष्ठा सोहळा हा पवित्र आनंददायी सोहळा असतो, तिथं आर एस एस चे सरसंघचालक काळे कपडे घालून बसले होते, जॅकेट घालून. मग त्यांना तिथं काही प्रॉब्लेम नव्हता, मग ह्यांना काय प्रॉब्लेम आला असता? कारण काय सांगितलं जातं बघा. आणि ज्यांनी हयात घालवली रामाच्या या सगळ्या राम रक्षणासाठी, राम मंदिरासाठी, त्या माणसाला किती आनंद वाटला असता ते सगळा नजारा पाहून टीव्हीवर पाहत असतील, मनातली मनात वेदना व्यक्त होत असतील त्यांच्या, ते दुःख मला तर सहन होत नाहीत. त्याचं कारण सुद्धा असं आहे, ज्या ज्या माणसाने विचारधारा कुठलीही असू द्या, संघर्ष करणारी माणसं मोठी असतात आणि संघर्ष करणारा कुठल्याही पक्षाचा, विचारांचा कुठलाही माणूस असू द्या, हा संतोष शिंदे त्यांच्या त्या संघर्षाचा सन्मान करणार का? आणि काही असू द्या, पण त्यांनी संघर्ष केला ना त्या काळात, म्हणून आज या देशाचा प्रधानमंत्री त्यांच्या पक्षाचा होऊ शकला, हे क्रेडिट आहे त्या विचारांचं. दोनदा सत्ता मिळवली, तिसऱ्यासाठी हे सगळं त्या ठिकाणी आखणी सुरू आहे, काहीच अडचण नाही, तो त्यांचा वैयक्तिक अधिकार आहे. पण आडवा आडवाणी साहेबांना नऊ येऊ देण्याचं कारण पाहून मनाला मात्र वेदना झाल्या, त्यांना तिथं उपस्थित राहू द्यायला पाहिजे होतं. परंतु अंतर्गत तू बडा की मै बडा ह्या अंतर्गत राजकारणामध्ये आडवाणी साहेबांना कार्यक्रम मात्र त्या ठिकाणी मुकावा लागला, अनुपस्थित राहिले, हे मनाला पटलं नाही म्हणून आपल्या समोर मांडलं. तुम्हाला पटतंय का सांगा, मला तर नाही पटलं. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.